दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रयांनी केलेल्या गुरूंपैकी वायू हा एक गुरु आहे. वायू म्हणजे विरक्ती. वारा थांबत नाही, कोणालाही बघून स्वतःचे काम सोडून दुसऱ्याच्या कामात लक्ष देत नाही. त्याचप्रमाणे कोणत्याही वस्तूला मोहित होऊन आपले काम थांबवत नाही, वाहत असतो, त्याचे काम तो थांबवतच नाही. आपणही आपले नित्याचे व्यवहार करताना मध्येच थांबायला होते तसे आपले व्यवहार थांबवू नये. व्यवहार थांबणे म्हणजेच अडचणी येणे. अशा अनंत अडचणी आपल्या सगळ्यांना जीवनात अनेक वेळा येत असतात. त्यातून विचारपूर्वक मार्ग काढण्यासाठी ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या आपण डोळसपणे केल्या पाहिजेत. अनेक प्रलोभने आपल्यासमोर असतात, त्यांना बळी न पडता आपले ध्येय ठरवून ते गाठता आले पाहिजे. तसेच दत्तगुरूंना आपल्याला सांगायचे असेच श्री दत्तगुरूंना आपल्याला सांगायचे आहे. त्यांनी ज्यांना ज्यांना गुरु म्हटले आहे त्या सगळ्यांकडून आपणही शिकले पाहिजे. म्हणूनच त्यांचे चोवीस गुरु हे आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहेत. वायू म्हणजे हा तर आपल्याला आपले इंद्रियांवर संयम ठेवायला शिकवतो. विरक्ती म्हणजे तर काय, विविध नको असलेल्या गोष्टींमध्ये जे आपण रमतो त्यात रममाण न होता, म्हणजेच आसक्ती न ठेवता त्यातून सही सलामत बाहेर पडणं, म्हणजेच हाव न ठेवणं, म्हणजे विरक्त होणं, म्हणजे विरक्ती. हवं जे आपण म्हणतो ते इंग्रजीमध्येही एच ए व्ही ई हवं, हवं, हॅव असं म्हणतात. याच सगळ्या मायाजाळातून अलिप्त राहणं, त्यात असूनही त्यापासून लांब राहणं म्हणजे विरक्ती. या वाऱ्याचा हा विरक्तीचा गुण आपणही सगळ्यांनी घेतला पाहिजे. अगदी साधे उदाहरण, मोबाईल आपण आज विकत घेतला की उद्या त्याचे पुढचे व्हर्जन येते. आज फोर जी घेतला, उद्या फाय जी, सेवन जी. कुठंतरी थांबणं आणि गरजेपुरतं घेणं, मिळालं किंवा असेल तर घेणं आणि नसेल तर मनाला वाईट न वाटणं, मन चलबिचल न होणं, मन स्थिर राहणं म्हणजे विरक्ती. वाऱ्याचा हा गुण आपणही नक्की घेऊयात. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त. पुढच्या भागात आणखीन एक गुरु बघूयात, तो म्हणजे आकाश. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त.